हा, चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ACC अकॅडमीमध्ये आपला स्वागत आहे. मी Ajay sir. मित्रांनो, आज राम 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 पाटील साहेब. चला, आज आपण घेणार आहोत क्रियापदाचा पुढचा भाग, ज्याचं नाव आहे क्रियापदाचे आख्यात. हा खूप इम्पॉर्टंट भाग आहे. का बरं इम्पॉर्टंट भाग आहे? कारण याच्यावरचे प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये येतातच क्रियापदाच्या आख्यातावरून, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता क्रियापदाचा आख्यात म्हणजे काय, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण याच्यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाते, त्याचं व्याख्यावर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. तर क्रियापदाचे आख्यात म्हणजे काय काय आहे की संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणायचे, काय म्हणायचे? आख्यात म्हणायचे. हा लक्षात. संस्कृतमध्ये जसं आपण आता मराठीमध्ये क्रियापद म्हणतो की नाही, म्हणतो की नाही, तर तसं आधी संस्कृतमध्ये क्रियापद नव्हता, तर क्रियापदाला काय म्हणत होते? आख्यात असे म्हणत होते. जसं आता आपण म्हणतो की मी पाणी पिलं, या वाक्यातील क्रियापद ओळखा. तर आधी तसं नव्हतं. जेव्हा संस्कृत जे आपली भाषा जी चालू होती किंवा संस्कृत लँग्वेजमध्ये, तिथं आख्यात कोणतं असं विचारलं जात होतं. आता क्रियापद आहे, आलं लक्षात. तर टोटली जे क्रियापद होते म्हणजे आख्यात जे होते हे टोटली किती होते? 7 होते. लक्षात ठेवायचं. आलं लक्षात. क्रियापदाचे आख्यात किती, तर तुमचं उत्तर असायला पाहिजे 7. आलं लक्षात. आता क्रिया आख्यात म्हणजेच काय की लिंग, वचन, पुरुष यामुळे जो क्रियापदाच्या रूपात जो बदल होतो त्याला आख्यात म्हणतात. आलं लक्षात. ते टोटल किती आहेत? 7. तर त्यामध्ये काय आहे की जे काळ आहेत त्यांचा समावेश 4 आहे. लक्षात ठेवायचा, काळांचा समावेश 4. पहिला आहे साधा वर्तमान काळ, दुसरा आहे साधा भूतकाळ, तिसरा आहे रीती भूतकाळ आणि चौथा आहे साधा भविष्यकाळ. लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये हा विचारला जाते की आख्यातामध्ये किती काळ आहेत आणि किती अर्थ आहेत. कुठे आहे लक्ष? काळ आणि अर्थ, 4 काळ आणि 3 अर्थ असे 7 मिळून आख्यात तयार झालेले आहेत. लक्षात ठेवायचं. आणि 3 अर्थ म्हणजेच कोणते कोणते अर्थ? 3 अर्थ म्हणजे पहिला आज्ञार्थ, दुसरा आहे विध्यर्थ आणि तिसरा आहे संकेतार्थ. आता याच्यामध्ये स्वार्थ हा का बरं नाही आला? स्वार्थ हा का नाही आला? कारण स्वार्थमध्ये काय असतो? सर्व काळांचा समावेश असतो, सर्व काळांचा समावेश असतो, बरोबर आहे. तर हे काय आहेत मग? काळ आहेत की नाही? लक्ष नाही. तर इथं फक्त चारच काळांचा समावेश असतो आणि इथं पूर्ण काळांचा समावेश असतो, म्हणून इथं पूर्ण स्वार्थ हा अर्थ येत नाही, फक्त त्या स्वार्थमधून फक्त हे चारच येतात, म्हणून आपण इथं काळ असं म्हणण्यात आलेलं आहे. अर्थ स्वार्थ हा घेत नाही, कारण की स्वार्थमध्ये पूर्ण 12ही काळांचा समावेश असतो. लक्षात? आणि आपल्याला 12ही काळ घेणे आहे का इथं? नाही, फक्त चारच आहेत, म्हणून आपण 4 काळ आणि 3 अर्थ असे मिळून 7 क्रियापदाचे आख्यात असं यांचा समावेश आहे. आलं लक्षात? आता याच्यामध्ये अजून एक सांगतो की क्रियापदाचे आख्यात ओळखायचं कसं, कशा पद्धतीने ओळखतात, याची साधी आणि सोपी ट्रिक तुम्हाला सांगतोय. पण परीक्षेमध्ये प्रश्न हे 2-3 प्रकारे विचारले जाते आख्यातावरती. आता ते पहिले प्रश्न जाणून घ्या की प्रश्न कशा पद्धतीने विचारतात, समजून घ्या. तिथं जर असेल की बसतो हा क्रियापद कुठल्या काळातील आहे सांगा. बसतो सांगा लवकर. साधा वर्तमान काळ आहे की नाही? त्याचा बसला काय आहे? <coughs> बसे हा काय आहे? बसे रीती भूतकाळ. आणि बसेल हा काय आहे? साधा भविष्य आहे की नाही? समजून घ्या, प्रश्नामध्ये असं असेल की बसतो, बसला, बसे, बसेल, साधा वर्तमान, साधा भूत, रीतिभूत आणि भविष्य आहे की नाही? जर अशा प्रकारे असेल तर याला विचारण्यात येईल की यांचं आख्यात ओळखा, आख्यात ओळखा. हे आपल्याला माहीत असायला पाहिजे की हा कोणता आख्यात आहे, बरोबर आहे. कधी कधी काय येईल, इथं लिहिल की आपला वर्तमान काळ, भूतकाळ, रीती भूतकाळ आणि भविष्यकाळ यांचा आख्यात ओळखा. आलं लक्षात? म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य असं आहे, कधी कधी तो नुसता लिहून ठेवेल की वर्तमान काळाचा आख्यात सांगा, कधी कधी वर्तमान काळाचा उदाहरण देईल आणि त्या उदाहरणावरून आख्यात ओळखा असं पण म्हणण्यात येईल. आलं लक्षात? म्हणण्याचं तात्पर्य समजलं? कधी कधी काळाचं नाव देईल, कधी कधी काळाचं उदाहरण देईल, तर दोनही वरून आपल्याला काळ ओळखता आला पाहिजे. आलं लक्षात? मग आता याचे काळ कोणते आहेत, का आहेत, हे आपण आता चार्टद्वारे घेऊया. बघा, याचा असा आहे, वर्तमान बसतो प्रथम ताख्यात. लक्षपूर्वक आहे का? कशा? वर्तमान बसतो प्रथम ताख्यात, भूतकाळ बसला लाख्यात, वर्तमान भूत आणि काय आहे मग? रीती, रीती भूतकाळ, रीती भूतकाळ बसे ई आख्यात. रीती भूतकाळच्या नंतर काय? भविष्य, भविष्यकाळ बसेल ई लाख्यात. आता भविष्यकाळ झाला, हे चार काळ झाले. मग पुन्हा आता हे तीन, आज्ञार्थ बसू उ आख्यात. मग काय? विद्यार्थ, विद्यार्थ बसावा वाख्यात. आणि काय आहे? संकेतार्थ, संकेतार्थ बसता द्वितीय ताख्यात, द्वितीय ताख्यात. लक्षात ठेवा काय आहे. आता आख्यात कसं लक्षात ठेवायचं? वर्तमान बसतो प्रथम ताख्यात, भूतकाळ बसला लाख्यात, रीती भूतकाळ बसे ई आख्यात, भविष्यकाळ बसेल ई लाख्यात, आज्ञार्थ बसू उ आख्यात, विद्यार्थ बसावा वाख्यात आणि संकेतार्थ बसता द्वितीय ताख्यात. आलं लक्षात? आता बघा, हे पूर्ण आख्यात पाठांतर करायला पाहिजे तुम्ही, कारण प्रश्नामध्ये विचारल्या जातात की रीती भूतकाळाचा आख्यात कोणता, भविष्यकाळाचा आख्यात कोणता, आज्ञार्थाचा आख्यात कोणता किंवा वर्तमानाचा आख्यात कोणता. मग तुमचा पाठांतर करण्याचा तरीका कसा आहे, पद्धत कशी आहे? वर्तमान बसतो प्रथम ताख्यात, वर्तमान बसतो प्रथम ताख्यात, वर्तमान बसतो प्रथम ताख्यात, असं पाठांतर करायचं. भूतकाळ बसला लाख्यात, भूतकाळ बसला लाख्यात. बघा आता ला आहे, सुरुवात लाख्यात नाही झालं. आता बसे ई आख्यात, बसेल इलाख्यात, बसू उ आख्यात, बसावा वाख्यात, बसता द्वितीय आख्यात. तो इसको याद कैसे करना है, जैसे मैंने अभी पहले बोला हो, कैसे? वर्तमान बसतो प्रथम ताख्यात, वर्तमान बसतो प्रथम ताख्यात, भूतकाळ बसला लाख्यात, भूतकाळ बसला लाख्यात. आणि मग त्याच्या समोरचे जे काही आहेत ते अशा प्रकारचे पाठांतर करायचे. रीतिभूत बसे ई आख्यात, रीतिभूत बसे ई आख्यात, रीतिभूत बसे ई आख्यात. मग काय, भविष्यकाळ बसेल इलाख्यात, भविष्यकाळ बसेल इलाखा होता ना, इलाका, कुत्तो का इलाखा होता है म्हणतो आपण, बरोबर आहे ना. हां, तर भविष्यकाळ बसेल इलाख्यात, आज्ञार्थी बसू उवाख्यात, विद्यार्थ बसावा वाख्यात आणि संकेतार्थ बसता द्वितीयताख्यात. आता बघा, परीक्षेमध्ये काय विचारण्यात येते की साध्या वर्तमान काळाचा आख्यात कोणता? तर साध्या वर्तमान काळाचा आख्यात कोणता आहे? प्रथमताख्यात आहे. भूतकाळाचा आख्यात कोणता आहे? लाख्यात. रीती भूतकाळाचा काय आहे? ई आख्यात. भविष्यकाळाचा काय आहे? ई लाख्यात. आज्ञार्थीचा काय आहे? उवाख्यात. विद्यार्थ्याचा काय आहे? वाख्यात. संकेतार्थाचा काय आहे? द्वितीयताख्यात. आला लक्षात? हे झाला प्रश्न विचारण्याची पहिली पद्धत. प्रश्न विचारण्याची दुसरी पद्धत बघा, तुम्हाला प्रथम ताख्यात विचारेल कोणत्या काळाचा आहे, मग तुमचा उत्तर काय असायला पाहिजे? साध्या वर्तमान काळाचा. इकडे आख्यात विचारेल तर तुम्हाला हे इकडचे क्रियापदाचे अर्थ आणि क्रियापदाचे काळ हे सांगा लागेल. तुम्हाला जर हा विचारलं तर हा सांगायचा आहे, हा विचारलं तर हा सांगायचा आहे. एवढा कळला? तिसरा प्रकार प्रश्न विचारण्याचा, या वाक्यातील या काळातील वाक्य तुम्हाला देईल आणि विचारेल की अमुक वाक्य हा कोणत्या आख्यातील आहे किंवा अमुक वाक्य हा कोणत्या आख्यात प्रकारात येतो. आलं लक्षात? जसं आता मी म्हणणार मी इथं बसू, <coughs> कोणत्या अर्थाचा आहे? वाक्याचा आहे. बसू, बसू आज्ञार्थीचा आहे, मग कोणता याचा आख्यात? वाक्यात. एवढा समजला? <coughs> समजला का नाही समजला? प्रश्न तीन प्रकारे विचारले जाते. पहिला तुम्हाला काळ किंवा अर्थ देईल, तुम्हाला आख्यात विचारावं लागेल, म्हणजे आख्यात विचारेल, तुम्हाला उत्तर सांगता आला पाहिजे. दुसरा प्रकार कोणता आहे? तुम्हाला आख्यात विचारण्यात येईल, त्याचा अर्थ किंवा काळ तुम्हाला सांगायचा आहे. आणि तिसरं कोणता? वाक्य विचारणार आणि त्या वाक्याच्या आधारावर तुम्हाला ठरवायचं की या वाक्याचा अर्थ काय आहे, या वाक्याचा काळ काय आहे. मग ते तुम्हाला शोधता आला पाहिजे, ते तुम्हाला ओळखता आला पाहिजे की हा वाक्य अमुक अर्थाचा आहे किंवा अमुक काळाचा आहे. समजला? समजला? जसं असं एक विचारेन तुम्हाला की जर आंबा पिकेल तर मी येईन. जर तर कुठे येतो? संकेतमध्ये येतो. मग संकेताचं काय आहे? द्वितीयताख्यात. आलं लक्षात? एवढं समजलं? कोणाला काही विचारायचं आहे डाऊट्स? हां, तुला काही डाऊट्स नाही? हे लिहून घ्या. क्रियापदाचे इथं लिहायचं काळ, व अर्थ. हे मी खाली लिहितो, हे तुम्ही वर लिहाल. काळ किंवा अर्थ. हां, इथं लिहायचं आहे क्रियापद आणि इथं लिहायचं आहे आख्यात, आख्यात प्रकार. हे वर लिहा तुम्ही, मी खाली लिहिलो.